नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय aayushacha khajina. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत की जर तुम्हाला डायबिटीज आहे तर भेंडी तुम्हाला कशी फायदेशीर ठरू शकते शुगरला कंट्रोल करण्यासाठी. जर तुम्हाला भेंडी खाणं आवडत नाही तर आजपासूनच खाणं सुरू करा. खास करून डायबेटिक रुग्णांसाठी भेंडी एका औषधाप्रमाणे काम करते. तुम्ही डायबिटीजला कंट्रोल करण्यासाठी औषधांचा वापर करता, पण भेंडीपासूनही तुम्हाला खूप आराम मिळू शकतो. तुम्ही स्वतःच भेंडीला एका औषधाप्रमाणे वापरू शकता. भेंडीचा हा उपयोग करून तुम्हाला डायबिटीजला कंट्रोल करण्यासाठी फार मदत होईल. चला तर आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओतून सांगतो की भेंडी तुमचं डायबिटीज कसं कंट्रोल करू शकते. जर तुम्ही भेंडीची सुकी भाजी खात असाल तर ती अशीच खा, याला काही मनाई नाही आहे. पण जर तुम्ही डायबिटीजचे रुग्ण आहात तर तुम्ही याला कच्चच खा. यामुळे मधुमेह म्हणजेच डायबिटीजला कंट्रोल करण्यासाठी खूप मदत होते. भेंडीमध्ये असणारे विद्रव्य फायबर डायबेटिक रुग्णांच्या स्वास्थ्यासाठी खूप महत्त्वाची आणि फायदेशीर आहेत. आता तुम्ही असं विचार करत असाल की ही कच्ची भेंडी आपण कशी खाऊ शकतो, तर चला आम्ही तुम्हाला सांगतो. तुम्हाला दोन भेंडी घ्यायची आहे. दोन्ही भेंडी स्वच्छ करून घ्या. आता याचा मागचा आणि पुढचा भाग कापून घ्या. यातून एक चिकट पांढरा द्रव बाहेर येईल. तुम्हाला हे धुवायचं नाहीये. रात्रीच्या वेळी जेव्हा तुम्ही जेवल्यानंतर झोपायला जाल तेव्हा या कापलेल्या भेंडीला एका पाण्याच्या ग्लासमध्ये टाकून ठेवा आणि याला झाकून ठेवा. सकाळी जेव्हा तुम्ही झोपून उठाल तेव्हा उपाशी पोटी या पाण्यातून कापलेली भेंडी बाहेर काढा आणि त्या ग्लासमधलं सगळं पाणी पिऊन घ्या. जर तुम्हाला ब्लड शुगर लेवल कंट्रोलमध्ये करायचं असेल तर तुम्हाला हे नियमितपणे दोन ते तीन महिने फॉलो करायचंय. असं नाही की एकदा केलं आणि दोनदा केलं बस आता झालं. तुम्हाला रेग्युलर कमीत कमी दोन ते तीन महिने हे फॉलो करायचंय. जर तुम्ही type two diabetes पासून त्रस्त आहात तर यामुळे याचा परिणाम तुमच्या किडनीवरही पडू शकतो. भेंडी खाल्ल्यानं किडनीची समस्या दूर होते. जर तुम्हाला डायबिटीज आहे तर दररोज आपल्या जेवणात भेंडीला कशा ना कशा प्रकारे सामील नक्की करा. डॉक्टर डायबिटीजच्या रुग्णांना खाण्यापिण्यावर विशेष लक्ष देण्यासाठी सांगत असतात, ज्यात ग्लायसेमिक इंडेक्सचं प्रमाण कमी असेल. भेंडीमध्ये फक्त वीस टक्केच ग्लायसेमिक इंडेक्स असतं, जे खूपच कमी समजलं जातं. पण हे लक्षात ठेवा की भेंडीमुळे गॅसची समस्या झाली नाही पाहिजे, ज्यामुळे भेंडीचं सेवन करताना तुम्हाला हे लक्षात ठेवायचंय की तुम्हाला गॅसचा त्रास होणार नाही. म्हणजे जर तुम्ही भेंडीची भाजी खाल तर तुम्ही कमीत कमी पंचवीस ते तीस मिनिटं नक्की चाला. तसेच तुम्ही भेंडीच्या सोबत असे काही पदार्थ खा ज्यामुळे तुम्हाला गॅसचा त्रास होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा उपाय कसा वाटला? जर तुम्हालाही डायबिटीज आहे तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा आणि तुमचं शुगर लेवल नक्की कंट्रोलमध्ये करा. सध्या इतकंच, पण aayushacha khajina या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.